नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. राजन विचारे यांच्या विकास प्रकल्पांच्या आश्वासनासह ठाणे मतदारसंघात जोरदार प्रचार. नरेश म्हस्के यांच्या विजयाच्या रॅलीत विरोधकांवर टीका, शिंदे सेनेच्या कार्याचं समर्थन आणि अबब तीन जागांसाठी पंचेचाळीस अपक्ष मैदानात, जिल्ह्यात एकोणऐंशी जण रिंगणात, पैकी तेरा महिला. ठाणे लोकसभा मतदारसंघात गेल्या दहा वर्षात अनेक विकास कामं केली असून युद्धपातळीवर प्रकल्प सुरू आहेत. त्याचबरोबर भविष्यात नव्या दर्जेदार सुविधा देण्यासाठी मी कटिबद्ध असल्याचा विश्वास राजन विचारे यांनी मतदारांना दिला. यावेळेला जागोजागी मतदारांनी तुफान प्रतिसाद देत त्यांचं स्वागत केलं. यावेळेला जिल्हा प्रमुख केदार दिघे, प्रवक्ता अनिश गाढवे, संपर्क प्रमुख सुभाष मस्कर, उपजिल्हा प्रमुख सुनील पाटील, राजेंद्र महाडिक, समन्वयक संजय तरे, सहसमन्वयक राम काळे, विभाग प्रमुख वासुदेव भोईर, काँग्रेसचे शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण, राष्ट्रवादी अध्यक्ष सुहास देसाई, राष्ट्रवादी युवा अध्यक्ष विक्रम खामकर, महेश म्हात्रे, सरचिटणीस काँग्रेस आप आपचे सलुजा, संभाजी ब्रिगेडचे चंद्रशेखर पवार तसंच महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. आज सकाळी घोडबंदर येथील हायलँड पार्क ढोकाळी इथून प्रचाराला सुरुवात झाली. रुणवाल सिटी इथून पुढे Balkum Naka, Dadlani park, Balkumpada, Lodha complex, Majiwada Gaon, Ritu park, Anand park, Shrirang society, Vrindavan society, Rustomjee, Panchganga, Rabodi, Meenatai Thackeray Chowk, Gokulnagar, golden dice, Naralipada, Runwal Nagar, Kolbad, Jagmata Mandir, Kolbad, Pratap cinema, Khopat, Gokuldas, Siddheshwar Talav, Tembhi Naka, civil hospital, Uthalsar, central Maidan police line, Dharmaveer Shaktisthal, Kharkarali, CIDCO stadium, Thana college, Khartan road, Talavpali signal, Congress कार्यालय अशा परिसरातून या प्रचाराची रॅली निघाली.
तर तुम्ही बघितलं असेल, गेले सहा महिन्यापासून इंडिया महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण ठाणे लोकसभा मतदारसंघातील ठाणे असेल, नवी मुंबई असेल, मीरा भाईंदर असेल, आता जवळजवळ दुसरा टप्पा पूर्ण होऊन तिसऱ्या टप्प्यामध्ये सुरू होणार आहे. आणि तुम्ही बघितलं असेल, सर्व पक्षाचे कार्यकर्ते, नेते, मग ते काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल किंवा संभाजी ब्रिगेड असेल, आप असेल, आर पी I असेल, ही सर्व मंडळी आज दिवसरात्र स्वतः उमेदवार म्हणून त्या ठिकाणी दिवसरात्र काम करत आहेत. आणि तुम्ही बघितलं असेल, चांगला प्रतिसाद या संपूर्ण तिन्ही शहरामधून मिळतो आणि गेल्या दहा वर्षात केलेली कामं समोर डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी आम्ही जाणार आहोत.
जो का जी केलेली कामं लोकांसमोर आपण ठेवणार आहोत.
राजन विचारे यांनी आत्तापर्यंत आनंद आश्रमातला एक पत्रा तरी बदललाय का? त्यांच्याकडे टीका करण्यापलीकडे आत्ता काही शिल्लक राहिलेलं नाही. त्यांना टीका करू द्या, आम्ही आमचं काम करत राहू असं मत शिंदे सेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी व्यक्त केलंय. आनंद आश्रमात दिघे यांचा आदर राखण्यासाठी आम्ही धडपड केली आहे. संस्कृती परंपरा टिकवण्याचं काम आम्ही केलं असल्याचंही ते म्हणाले. ही प्रचाराची रॅली नसून ही विजयाची रॅली असल्याचं ते म्हणाले. शिंदे सेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांची प्रचार रॅली ठाण्याच्या विविध भागातून सुरू होती. त्यावेळेला पत्रकारांशी बोलताना त्यांनी हे वक्तव्य केले. गद्दारी राजन विचारे यांनी बाळासाहेबांच्या विचारांची केली आहे. त्यांच्याकडे कार्यकर्तेच नाहीत. एक महिन्यापासून काम करतात, मात्र एक पत्रक लोकांपर्यंत पोहोचलेलं नाही. त्यामुळे काँग्रेसकडे पाच आमदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेऊन जाणार होते आणि ते गद्दार आहेत असं बोलणं साफ चुकीचं असल्याचं ते म्हणाले. राजघराण्यातील एखाद्या व्यक्तीला अशा पद्धतीनं राजकारणात उतरवणं हेच मुळात चूक आहे. शाहू महाराजांचा पराभव त्यांनी स्वीकारला असल्यानंच राऊतांकडून असे आरोप केले जात आहेत. संजय राऊत यांनी केलेल्या अयोध्येच्या मुद्द्यावरून म्हस्के यांना छेडलं असता अयोध्येमध्ये मी स्वतः एकनाथ शिंदे आणि संजय राऊत एकत्र बसलो होतो. त्यावेळेला संजय राऊत यांनी बंडाचा विषय काढत मी तुमच्या पूर्णपणे पाठीमागे आहे असं सांगितलं होतं, असा गौप्यस्फोटही त्यांनी केला. दरम्यान म्हस्के यांची प्रचार रॅली मीनाताई ठाकरे चौक, कॅसल मिल नाका, आदर्शनगर, कोलबाड रोड, उथळसर, दादा पाटीलवाडी, टेकडी बंगला, चंदनवाडी शाखा येथून या भागातून फिरली. त्यानंतर धर्मवीर आनंद दिघे यांचं शक्तीस्थळ Khartan road, Bhandarali, Gokhale road, Rammaruti road, Gavdevi market अशा भागातून गेली.
विजय निश्चित बघतात या महायुतीचा.
हा प्रचाराची रॅली नसून ही विजयाची रॅली आहे. तुम्ही पाहताय शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, मनसे, आर पी I सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी ह्या प्रचार रॅलीमध्ये उतरलेले आहेत. काय उत्साह आहे. कालची रॅली मीरा भाईंदरची, आजची ठाणे शहरातली, एवढ्या भर उन्हामध्ये एवढे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उस या रॅलीमध्ये सहभागी झाले आणि लोकांचा जो प्रतिसाद आहे हे आपण पाहता, यावरनं तुम्हाला कळेल विजयावरती शिक्कामोर्तब झालेलं आहे.
एकीकडे राजन विचारे यांनी आपल्यावरती मुख्यमंत्री अनेक आरोप लावलेले आहेत, त्या आरोपाकडे कसं बघतात?
आपल्यावर आपण का
राजन विचारे ज्यांना आरोप करायचे त्यांनी कर करावे, आम्ही त्याकडे लक्ष देत नाही. त्यांना आता तेवढंच काम राहिलेलं आहे, आमचं काम प्रचाराचं सुरू आहे.
सर, आनंद आश्रमावर तुम्ही तुमचा सातबारा लावून घेतलाय असं त्यांचं म्हणणं आहे, काय सांगाल?
त्यांचं म्हणणं आहे
आनंद आश्रम आजही तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता, तुम्ही पाहू शकता की दिघे साहेबांच्या स्मृती त्या ठिकाणी आम्ही जपलेल्या आहेत. त्या ठिकाणाहून दिघे साहेबांचे सर्व कामं, जी परंपरा आहे, जी संस्कृती आहे, जे दिघे साहेब करते ते केली जातात. त्या ठिकाणाहून लोकांचे अडीअडचणी प्रश्न सोडवले जातात. यापूर्वी कधी एखादा गळका पत्रा तरी राजन विचारे यांनी आनंद आश्रमाचा बदललेला आहे का? पावसाळ्यामध्ये जर छत गळत असेल तर साधा पत्र्याचा पत्रा तरी राजन विचारेंनी बदललेला आहे का? त्यामुळे राजन विचारेंनी आमच्यावर अशा काही टीका करू नये, त्यांनी आम्ही त्याकडे लक्ष देत नाही.
दोन हजार तेराला मुख्यमंत्री पाच काँग्रेसचे घेऊन जाणार होते, पळून जाणार होते, तेव्हापासूनच हे कुठेतरी गद्दार असं देखील त्यांनी संबोधलेलं आहे.
मुख्यमंत्री आमदार घेऊन
गद्दार गद्दारी ही राजन विचारे यांनी केलेली आहे. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्याशी गद्दारी केलेली आहे, हिंदुत्वाशी गद्दारी केलेली आहे आणि ज्या कार्यकर्त्यांनी अहोरात्र कष्ट केले या ठाण्यातील त्यांच्याशी केलेली, त्यांची परिस्थिती काय आहे हे आपण पाहताय. त्यांच्या रॅलीमध्ये जा, मग तुम्हाला कळेल. आज त्यांच्याकडे कार्यकर्तेसुद्धा मिळत नाही आहेत. आज एक महिन्यापासून प्रचार करतायत, त्यांच्या अजून पत्रकं गेलेली नाहीत ठाण्यामध्ये. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सर्व घरांमध्ये आमचे कार्यकर्ते पोहोचलेले आहेत. राजन विचारे आणि आमच्यामध्ये हा फरक आहे.
अ, खास संजय राऊतांनी देखील अनेक आरोप केले. संजय राऊत ठाण्यात आले होते, सभा घेतली त्यांनी आणि त्यांच्यावरती देखील तुमच्यावर आरोप.
संजय राऊतांच्या सभेला माणसं किती होती जरा पहा, ते दाखवा जरा.
त्यांनी असा आरोप केला की शाहू महाराजांना पाडण्यासाठी शंभर कोटी रुपये वाटले गेले मुख्यमंत्र्यांनी.
शंभर कोटी
म्हणजे त्यांनी शाहू महाराजांचा पराभव हा स्वीकारला आहे का? राजघराण्याला राजकारणामध्ये त्यांनी आणायला नाही पाहिजे होतं. संभाजी राजे यांना राज्यसभेची उमेदवारी देण्याकरता विरोध कोणी केला? उद्धव ठाकरे यांनीच केला. ते शाहू महाराजांचेच पुत्र होते, ते पण महाराज होते, मग त्यावेळी का विरोध केला छत्रपती संभाजी महाराजांना? त्याचं उत्तर त्यांनी द्यावं.
अयोध्येमध्ये सं- संजय राऊत म्हणले की अयोध्येमध्ये मुख्यमंत्री मला भेटले, त्यांनी सीबीआय ईडी लागणार आहे, कुठेतरी आपण अ, भाजपसोबत जावं असं त्यांचं म्हणणं होतं.
अयोध्ये अयोध्येमध्ये मी जबाबदारीने बोलतोय, अयोध्येमध्ये संजय राऊत, मी आणि एकनाथ शिंदे साहेब त्या ठिकाणी आम्ही बसलो होतो. मला संजय राऊत यांनी सांगितलं आपण सर्व मिळून बंड करू, मी तुमच्या सोबत आहे. हे संजय राऊतांचं वाक्य आहे.
सर, अ, शरद पवारांचं म्हणणं आहे की ठाकरेंची विचारसरणी पवारांसारखी आहे, काँग्रेससारखी आहे असं शरद पवार म्हणतात. ठाकरेंची विचारसरणी ही आमच्यासारखी असं शरद पवार म्हणतात.
मग त्यांनी सत्य बोललेले आहेत, सत्य बोललेले आहे, खरं बोललेले आहे. पवार साहेब खरं बोलतात. अरे रॅली पुढे गेली रे.
ठाणे जिल्ह्यातील तीन लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांचं चित्र आता स्पष्ट झालंय. त्यानुसार तीन लोकसभा मतदारसंघात एकोणऐंशी उमेदवार आता निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. त्यातील पंचेचाळीस उमेदवार हे अपक्ष आहेत, तर या मतदारसंघातून तेरा महिला उमेदवार या खासदार होण्यासाठी शर्यतीत आलेत. त्यामध्ये काही प्रमुख पक्षाच्या तर काही अपक्ष म्हणून आपलं नशीब आजमावत आहेत. त्यात भिवंडीत सर्वाधिक सहा महिला उमेदवारांचा समावेश आहे. ठाणे जिल्ह्यात यापूर्वी एकही महिला खासदार झाल्याचं दिसून आलेलं नाही, परंतु यंदाच्या निवडणुकीत तीन लोकसभा मतदारसंघातून केवळ कल्याण लोकसभा मतदारसंघात पक्षानं महिला उमेदवाराला संधी दिल्याचं दिसून आलंय. ठाणे जिल्ह्यातील ठाणे, कल्याण आणि भिवंडी या मतदारसंघात अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी बारा जणांनी उमेदवारी अर्ज मागे घेतले. त्यामुळे या तिन्ही मतदारसंघात एकोणऐंशी जण निवडणुकीत आपलं नशीब आजमावत आहेत. याच एकोणऐंशी उमेदवारांमध्ये तेरा महिला उमेदवारांचा समावेश आहे. ठाण्यात दोन, कल्याण पाच आणि भिवंडीत सहा महिला उमेदवार असून त्यामध्ये सात अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीसाठी सज्ज झालेत.
पावसाळ्यापूर्वी नालेसफाईची कामं वेळेत व्हावी यासाठी पालिकेनं यंदा आधीच पावलं उचलली होती. त्यानुसार निविदा प्रक्रियाही राबवली गेली. मात्र वारंवार मुदतवाढ देऊनही निविदेला प्रतिसाद मिळत नसल्याचं चित्र दिसून आलं. त्यामुळे निविदेतील अटी शर्ती शिथिल केल्या. अखेर मंगळवारपासून शहरातील सर्वच प्रभाग समितीमधील नालेसफाईच्या कामांना सुरुवात होते. मंगळवारी दिवा, कळवा, मुंब्रा आणि वर्तकनगर भागातील नालेसफाईच्या कामांना सुरुवात झाली असून मे अखेरपर्यंत शहरातील सर्वच म्हणजे सहाशे चाळीस नाल्यांची सफाई केली जाईल असा दावा करण्यात आला आहे. दरवर्षी नालेसफाईची कामं उशिरानं सुरू होत असल्यानं त्यातून पालिकेला टीकेला सामोरं जावं लागतं. परंतु ठाणे महापालिकेनं नालेसफाईची कामं वेळेच्या आधी सुरू करण्यासाठी प्रयत्न केला होता. त्यानुसार नालेसफाईच्या कामांच्या निविदा देखील काढल्या गेल्या. परंतु नालेसफाईसाठीचा निधी दहा कोटीवरून सात कोटीवर आणण्यात आला. तसंच आपत्कालीन परिस्थितीत वर्षभर नालेसफाईची जबाबदारी ही संबंधित ठेकेदारावर असेल असं निविदेत नमूद करण्यात आलं होतं. याच अटीमुळे नालेसफाईच्या कामांना प्रतिसाद मिळत नसल्याचं स्पष्टपणे दिसून आलं. अखेर ही अट शिथिल करण्यात आल्यानंतर नालेसफाईच्या कामांना ठेकेदारांनी पुढाकार घेतल्याचं दिसून आलं. त्यानुसार मागील काही महिन्याच्या शेवटच्या नालेसफाईच्या कामांना सुरुवात झाली आहे. सद्यस्थितीत लोकमान्य आणि वागळे येथील कामाचा वेग अधिक असून त्याखालोखाल माजिवडा मानपाडा प्रभाग समितीमध्ये कामं सुरू आहेत. त्यात दिवा प्रभाग समितीतील ठेकेदार मिळत नसल्याचं चित्र दिसून आलं होतं. अखेर या प्रभाग समितीला ठेकेदार मिळाला असल्यानं मंगळवारपासून दिवा, कळवा, मुंब्रा आणि वर्तकनगर प्रभाग समितीत देखील नालेसफाईच्या कामांना सुरुवात झाली आहे. त्यात आता मे अखेरपर्यंत नालेसफाईची कामं पूर्ण होतील असा दावा पालिकेच्या संबंधित विभागानं केला आहे. परंतु या कामांना पुन्हा तारीख पे तारीख पडण्याची शक्यता वर्तवली जाते. ठाणे महापालिका हद्दीतील कळवा प्रभाग समिती सर्वाधिक दोनशे एक नाले असून त्याखालोखाल दिव्यात एकशे एकतीस, नौपाडा प्रभाग समितीत एकोणपन्नास, वागळे इस्टेटमध्ये अडतीस, लोकमान्यनगर सावरकरात चौतीस, उथळसरमध्ये चौतीस, वर्तकनगरमध्ये एकोणतीस, माजिवडा मानपाडा चव्वेचाळीस, मुंब्र्यात ऐंशी नाले असल्याची नोंद आहे. जिल्ह्यातील ठाणे, भिवंडी आणि कल्याण लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांना निवडणूक खर्चाचा हिशोब देण्याकरता तीन दिवस निवडणूक आयोगानं निश्चित केलेत. खर्च निरीक्षकांनी प्रचार काळात दैनंदिन खर्चाचा हिशोब तीन वेळा तपासायचा आहे. निश्चित तारखांना उमेदवार प्रतिनिधींनी उपस्थित राहण्याचं आवाहन ठाणे लोकसभा मतदारसंघ निवडणूक निर्णय अधिकारी मनीषा जायभाये धुळे यांनी केलं आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघातील खर्च निरीक्षकांना हिशोब सादर करायचा आहे. त्यासाठी सहाय्यक खर्च निरीक्षकांचं कार्यालय जिल्हाधिकारी कार्यालयाच्या चौथ्या मजल्यावर करमणूक कर शाखा इथे उपस्थित राहण्याचं आवाहन केलं आहे. नऊ मे, तेरा मे आणि अठरा मे या तारखांना उमेदवार किंवा त्यांच्या प्रतिनिधींना सकाळी दहा वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत भेटून खर्चाचा हिशोब सादर करता येणार आहे. त्यासाठी सर्व प्रकारच्या नोंदवह्या, देयकं, बँक पासबुक आणि इतर सर्व मूळ कागदपत्रांसह उपस्थित राहण्यास सांगण्यात आले. या वेळापत्रकात काही अपरिहार्य कारणांमुळे बदल झाल्यास तसे दूरध्वनी, ईमेलनं कळवण्यात येईल.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर इथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. राजन विचारे यांच्या विकास प्रकल्पांच्या आश्वासनासह ठाणे मतदारसंघात जोरदार प्रचार. नरेश म्हस्के यांच्या विजयाच्या रॅलीत विरोधकांवर टीका, शिंदे सेनेच्या कार्याचं समर्थन आणि अबब तीन जागांसाठी पंचेचाळीस अपक्ष मैदानात, जिल्ह्यात एकोणऐंशी जण रिंगणात, पैकी तेरा महिला. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास त्या आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साई लेक आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.